पण कसे तुम्ही जर सर्वजण लाईट गेलेली बघितलंच आहे, किती वाजता आले सगळेजण बसले. आपण सगळ्यांकडून बघू, सगळे सांगतील त्यांचा एक्सपिरियन्स का लाईट गेली तेव्हा ते कसे होते. पहिले तर मोनिका मावशीकडूनच एक्सपिरियन्स घेऊ. मोनिका मावशी, कशी लाईट गेली? आता पण लाईट गेली, हो, गेले लाईट गेले. <laughs> आम्ही आलोय म्हणून लाईट गेली.
यावेळी आल्यात म्हणून वाटत लाईट गेली. पंधरा मिनिटांना लगेच, पंधरा मिनिटामध्ये लगेच आली.
पंधरा मिनिटातून परत लगेच आणि मग सात वाजता आले, लाईट गेली ती. आता आपण बघू ललिता मावशी काय बोलते लाईटीबद्दल. मावशी, तू काय बोलतेस?
लाईट अशी सगळीकडे जायला लागते, छान वाटते लाईट गेल्यावर.
पण तुम्हाला मी एक सांगते, लाईट गेली तसं ललिता मावशीला काहीच फरक पडतो. तिने मस्त झोप घेतली, तिला काहीच नाही. तिच्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल काय नाही. बनवायची तयारी सुरू झाली आहे. बनवतेस तू आज स्पेशल नारळी भात बनवते मावशी आता. आणि तू काय करतेस? तांदूळ होते. केळ्याचं काय
काय कर पप्पा गेले कॅन्टीन.
नाही, पप्पा गेले कॅन्टीन वर आलोय, कारण का दीदीचं काहीतरी चालू आहे. बघू करतायत हे लोक. दीदी, काय करतेय तू?
त्यांना पेटवून देते.
का?
त्यांना काय करायचं?
अरे बापरे, हे बघ यांनी सगळं तयारी, रेसिपी बनवतात. काय बनवणार आहेत तुम्ही?
आम्ही टमाट्याची चटणी.
आणि दीदीने बघा रेसिपी बनवली आहे केळ्या. मावशी, भात झाला? दाखव. हो. आता भातच खायचं नुसता. हा बा, नारळी भात आणि वाटाण्याची भाजी आपलं आजचं जेवण आहे. जेवायला पण बसले आहेत. आज पण आले आहेत परत मामा आणि मामी.
ये त्याला इथे काय इथं बरं आहे ना?
सरप्राईज. कसे मामा आणि मामी मोन्यावर गेलेले या कारणासाठी. बॅग किती बघा कशी बसलेत. इथे मामा, इथे पोरं. हाय. आणि आपल्याला आज मामा सांगेल जेवायला काय आहे. मामा त्या सांग.
हे बघा, नारली भात, गोदरी, मटण आणि मुंडी. आणि त्याच्या जोडीला भाकर खाली ना तर जेवण असं मस्त पैकी जातो.
हम्म जेवलेत तर सगळे दमलेत. केक आणलाय, दीदीला केक खायचा होता म्हणून. आणि पप्पा गेलेले कॅन्टीन वर, बोलते ना पप्पाला तिथेच आवडतं. आता चहा प्यायला आले तर पप्पा इथे येत नाही. मामा पण चहा पितोय, मम्मी पण चहा प्यायला बसले. आणि मामी तुझं काय? चहा नाही पित? चहा नाही पित?
का लॉलीपॉप कुठे तळत घेतले दाखवू मी तुम्हाला. ही बघा हॉलमध्ये. का ग मावशी इथे तळते? गॅस
गॅसवर ना चांगलं लागतं.
लॉलीपॉप खायला आम्ही खातो आता. फायनली तयारी केली आहे सगळ्यांनी घरी जायची.
काऊ मम्मीचा
सगळे आपाप आता सगळे जरा पण बाहेरच थांबलोय गप्पा मारत.
ईशा
केळी दिसतायत नाही सगळी मावशीची. मावशी सगळी केळी तुमचीच आहेत ना? केळी आणि फणस पण येतो ना इथे? फणस आणि पपले तिथे केळी. दीदीने मगाशी जे मगाशी चिप्स केले ना त्या केळ्यांचेच केलेले. त्यांचं चाललंय भाकऱ्यांची वाटणी चालू इथे. दीदी हे काय करतेय?
लक्ष ठेव बोललो.
कोणाला? आपल्याला? आणि दीदी हिने केळी दिली ना, दीदीने स्वतःच केळी घेतलेत काढून. मगासपासून तळ्यात मिळत होतं, निघतायत निघताय आणि फायनली मामा आता घरी जायला निघालाय म्हणून मला बाय. मामा मामी गेले आहेत, आता आम्ही पण निघू पाच दहा मिनिटामध्ये. आणि आता आरोही, प्रिन्स, प्रियांशी सगळ्यांचे चेहरे रडक्यावर येतील. आणि आता आम्ही फायनली आम्ही पण निघालोय. बाय मावशी. बाय बाय आरोही, मस्ती करू नको प्रिन्स. पिऊ चला आम्ही रडायला येतंय. नको रडू ग, नको रडू.
नाही नाही.
बाय. आम्ही निघालो आहोत आता. चला आपला ची वाट बघतोय सगळेजण. ते आम्हाला आकाश या रिक्षामध्ये दीदी आणि मामा त्या दुसऱ्या रिक्षात मागून आले आहेत आणि मामा सगळे कल्याण. आम्ही वेगळे चाललो, ते लोक वेगळे चालले गेले ते. आम्ही आणि प्रांजल पण गेले मामाचं मामांसोबत आणि बिचारीला सीट नाही भेटली म्हणून उभी आहे बिचारी. आणि मावशी चालले आता. बाय मावशी. पोहोचलो असं होता आपला आजचा ब्लॉग मोनिका मावशीकडचे. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत बाय.